अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, इतिहास प्रेमींनी केली महादजी शिंदे यांची पुण्यतिथी साजरी. पुरातन वास्तूंचे जतन व संवर्धन व्हावे, शिवाजी साळुंके यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील श्रीमंत महादजी शिंदे यांचा दिमाखदार राजवाडा असून तो आज भग्नावस्थेमध्ये आहे. या वास्तूचे जतन व संवर्धन व्हावे अशी भावना आज इतिहासप्रेमी शिवाजी साळुंके यांनी महादजी शिंदे यांची पुण्यतिथी निमित्त बोलताना व्यक्त केली. इतिहास व शिवप्रेमी तरुण कार्यकर्ते यांनी हा पुण्यतिथीचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना शिवाजी साळुंके म्हणाले, शिवाजीराजे, आज आपण महादजी शिंदेच्या हा जो या ठिकाणी वाडा आहे या ठिकाणी आपण पूजन केलेलं आहे. नेमकं काय कारण आहे, आपण कशा निमित्त या ठिकाणी पूजन करत आहात?
आज महादजी शिंदे यांचा स्मृती दिवस म्हणजे पुण्यतिथीचा दिवस आहे. बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णव साली महादजी शिंदे यांचं वानवडीजवळ ती निधन झालं. तर ते जात असताना श्रीगोंद्यावरनं महादजी शिंदे वानवडीला गेले, म्हणजे तिथनं जात असताना त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. तर श्रीगोंदा ही शिंदे घराण्याची कर्मभूमी राहिली आहे. जन्मभूमी जरी त्यांची कनेरगड सातारा जिल्ह्यातील असली तरी जन्माच्या नंतर कर्मभूमी म्हणजे त्यांचं जे कार्य झालं, दिल्ली दिग्विजयाचं कार्य असेल, दिल्ली असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, त्या भागामध्ये जोधपूर असेल, राजस्थान असेल, या भागामध्ये शिंदे घराण्याचा जो वचक बसवला तो श्रीगोंद्यामधनं बसवला. अनेक पत्रव्यवहार त्यांचे इथनं झाले, अनेक हुंड्या त्यांनी इथनं सोडवल्या, अनेकांना उत्तर भारतामधले अनेक तंटे बखडे शिंदे घराण्याने इथनं जाऊन सोडवले. तर शिंदे घराण्याच्या मध्ये राणोजी शिंदे हे शिंदे घराण्याचे प्रमुख आहेत. या राणोजी शिंदे श्रीगोंद्यामध्ये आले. श्रीगोंद्यामध्ये आल्यानंतर त्यांनी श्रीगोंद्याची पाटीलकी विकत घेतली. त्याच्या बदल्यामध्ये सोनकच्छ जवळ मग आपले जे मुंग मूळचे पाटील आहेत, मुंगी पाटील आहेत, त्यांना सोनकच्छ जवळ त्यांनी त्याच्या बदल्यामध्ये तिथलं अंमल दिला. मग तिथं त्यांनी कारभार करण्याचं त्यांना हे दिलं, वसुलीचं हे दिलं. इतकं मोठं शिंदे गा शिंदे इथंच का आले तर त्यांचे आणि छत्रपती शाहू महाराजांचे यांचे संबंध असल्यामुळे, घरगुती संबंध असल्या आणि पराक्रमी राणोजी शिंदे असल्यामुळं त्यांनी श्रीगोंद्याची जहागिरी बघण्यासाठी राणोजी शिंदे यांना इथले दिले. आणि इथं आल्याच्या नंतर मग त्यांनी सगळा आखीव आखीव रेखीव विकास असेल, इथल्या सगळा अंमल असेल, इथला महसूल पाटीलकीचा महसुलीचा सगळा त्यांच्याकडे गोळा करण्याचा अधिकार होता. हे सगळं करत असताना मग त्यांनी इतकी इतकी व्यवस्था बसवली, इथल्या मंदिरांचा विकास केला, इथं वास्तू निर्माण केल्या आणि या सगळ्या वास्तू निर्माण केल्याच्या नंतर तत्कालीन परिस्थितीमधला शिंदे घराण्याचा जो विकास केला तो आजही आपण या ठिकाणी पाहतो. अनेक वाडे असतील, शहरामधल्या पेठा, मंदिरं, चौक, ह्या वेशी असतील, हे सगळं शिंदे घराण्याच्या काळामध्ये पुनर्जीवन झालेलं आहे. म्हणजे त्याच्या अगोदर तर होतं, शहराला तटबंदी होती, पण ते आल्याच्या नंतर पुन्हा एकदा ह्या सगळ्याचं डागडुजी झाली, पुन्हा एकदा त्याच्यामध्ये व्यवस्थितपणा आला. आणि शिंदे घराण्याला जो कारभार इथला पाहिला तर त्याच्यामध्ये शिंदेंनी श्रीगोंद्यामध्ये आम आपल्याला सर्वांना माहिती आहे, या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये म्हणजे राणोजी शिंदे, शिंदे घराण्याचे संस्थापक यांच्या पत्नींची समाधी श्रीगोंद्यामध्ये आहे. त्यांचे मुलगा जयाप्पा शिंदे यांची पत्नी यांचीही समाधी श्रीगोंद्यामध्ये आहे. पा पानिपतवीर दत्ताजी शिंदे यांच्या पत्नी यांच्याही समाधी श्रीगोंद्यामध्ये आहे. आणि हे सर्व करत असताना या ऐतिहासिक वाड्यामध्ये इथल्या ह्या सगळ्या वाड्यामधनं त्या सगळ्या कारभार श्रीगोंद्याचा असेल किंवा दिल्लीचा असेल इथून पाहिला गेला. अडीचशे वर्षापूर्वी इतकं आपल्याला सहज असं वाटतं कधी कधी हे सोपं नव्हतं. अडीचशे वर्षापूर्वी श्रीगोंद्यामधून जाऊन दिल्लीच्या भागामध्ये असेल, राजस्थानच्या भागामध्ये असेल, अंमल प्रस्थापित करणे, त्या अटकपर्यंत आपल्या चौका बसवणे, हे मराठा साम साम्राज्य मराठा साम्राज्य सिंध प्रांतापर्यंत पसरवलं पसरवलं होतं. आणि पानिपतच्या युद्धामध्ये आपल्याला सर्वांना माहिती पानिपतचा पराक्रम इतिहासामध्ये शिंदे घराण्याची फार मोठी ऐतिहासिक वारसा आहे. अख्ख्या शिंदे घराण्याच्या तीन पिढ्या ह्या पानिपतमध्ये गेलेल्या आहेत. आणि ह्या गेल्यानंतर श्रीगोंद्याला ऐतिहासिक वारसा इतका मोठा लाभलेला असताना आपण शिंदे घराण्याच्या वास्तू ह्या जतन केल्या पाहिजे. आपण सर्वांनी या कामासाठी पुढं आले पाहिजे, इतकं आपली सर्वांची माफक अपेक्षा आहे. ज्या ज्या शिंदे घराण्याच्या वा पवित्र वास्तू आहेत, इथली माती पवित्र आहे, क्षत्रिय इतिहासाच्या म्हणजे एखाद्या पराक्रमी इतिहासाची माती कशी असावी, परकीय आक्रमकांना कसं रोखावं हे शिंदे घराण्यानं आपल्याला सांगितले. चौदा वर्षाचे जनकोजी शिंदेसारखा पराक्रमी वीर वीर पानिपतमध्ये लढाई करतो, दत्ताजी सारखे बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारे आपल्याला माहिती, इतका मोठा इतिहास आपल्या श्रीगोंद्याला लाभलेला असताना आपण ह्या इतिहास विसरत चाललोय का? त्यांच्या वास्तू, त्यांच्या ज्या पावन स्पर्शाने एखादी वास्तू पवित्र झाली, या वास्तूकडे आपलं दुर्लक्ष होतंय का? असं होऊ नये. त्यांचा शेवटची जी ऐतिहासिक खूण आहे म्हणजे शिंदे घराण्याचा आज आपल्या श्रीगोंद्यामध्ये काय सांगायचं तर शिंदे घराण्याचा वाडा आहे, हा शेवटचा वाडा आहे. त्यांचे चार पाच वाडे काळाच्या ओघामध्ये नष्ट झाले, पण शेवटचा वाडा हा एक शिल्लक आहे. या वाड वास्तूचं संवर्धन व्हावं, जतन व्हावं आणि ह्याला राष्ट्रीय स्मारक घोषित करावं, श्रीगोंद्यामधले इतिहासप्रेमींची इतकी अपेक्षा आहे. हे
आज या ठिकाणी आपण पुण्यतिथी साजरी करताय का काय नेमकं?
हा आज महाराजा महा महादजी शिंदे यांची पुण्यतिथी आहे. The great Maratha म्हणून आपण ज्यांना ओळखतो, कधी कधी आपण मालिकेमध्ये पाहिलं, कधी कधी इतिहास वाचला, पण प्रत्यक्षामध्ये महादजी शिंदेंचा कार्यकाल श्रीगोंद्यामध्ये गेला आहे आणि त्यांची पुण्यतिथी आज आहे. आपल्याला आज सुरुवात आहे. आपण ह्या ठिकाणी पुण्यतिथीचा कार्यक्रम आज वाड्यासमोर मुद्दाम ह्यासाठी घेतला आहे की पुढचा कार्यक्रम आपण यापेक्षा भव्यतेने या ठिकाणी करू, कारण की शिंदे घराण्याचा वारसा आपल्याला आहे आणि हा वारसा आपल्याला जतन करायचा आहे.
खरं तर हा कार्यक्रम ह्या आपल्या वाड्यामध्ये घ्यायला हवा होता, परंतु काय कारण आहे की आपण आज वाड्याच्या समोर करता आहात?
हा वाड्यामध्ये जाण्यासाठी जो दरवाजा आहे हा दरवाजा आतून बंद केलेला आहे. रयत शिक्षण संस्थेकडे ही वास्तू आहे. आपल्याला एखाद्या संस्थेला जो उद्देश होता शिंदे घराण्याचा जो उद्देश होता तो सफल झालेला आहे. त्यांच्या या वास्तूमध्ये शिक्षण अनेक शिक्षण म्हणजे मुलं घडलेले आहेत, पण आता त्या वास्तू जीर्ण झालेली आहे. या वास्तूचा जीर्णोद्धार करण्याचा असेल किंवा तिचं जतन करण्याचं काम आहे. अनेक दोन हजार दहा पंधरा वर्षापासून याच्यामध्ये शाळा भरत नाही, तर ह्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आतून त्याला माती लावून हा दरवाजा बंद केलेला आहे. आतलेही दरवाजे बरेच बंद केलेले आहेत, त्याची पडझड झालेली आहे. तर ही पडझड ज्या कारणामुळे झाली या कारणाचं कधी खरं तर ज्या संस्थेकडे ही वास्तू आहे त्या संस्थेचं ह्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तर ग्रामस्थांची आणि इतिहासप्रेमींची अशी मागणी आहे की बाबा या वास्तूचं संवर्धन जर आम्हाला परवानगी दिली तर आम्ही ही साफसफाई सर्व गाव एकत्र येऊन याची साफसफाई करू.
जे आता तरुण मंडळी आहेत, खरं तर त्यांना इतिहासाची आवड आहे, परंतु सध्या त्यांचं दुर्लक्ष आहे. असे जे तरुण आहेत त्यांना आपण काय आवाहन कराल?
आपल्याला कधी कधी इतिहास हा आपला भविष्य काळासाठी गरजेचा असतो. म्हणजे इतिहासामध्ये काय झालंय ते भविष्यामध्ये आमचं मागचं आम्ही इतका पराक्रमी इतिहास होता. म्हणजे एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर दोनशे आज पानिपतला दोनशे पासष्ट सदुसष्ट वर्ष झाले, तर दोनशे साठ वर्ष मागच पूर्ण झाले. तर पानिपत म्हणजे काय होतं, मराठे या ग्रामीण भागामधनं छोटे छोटे सरदार होते, त्यांचे सैनिक होते, हे सगळे मराठे प्रतिकूल परिस्थिती असताना इथून हजार पंधराशे दोन हजार किलोमीटरवरती जातात, हत हत्ती घोडे पायदळ ही घेऊन जातात आणि तिथं पराक्रम करतात. तिथं पराक्रम म्हणजे काय, तर समोरासमोरची लढाई करतात. आणि ही पराक्रमाची लढाई काय होतं, तिथं काय साधनं होते का? आज जसे वेगवेगळे अत्याधुनिक साधनं आहेत ह्याचे, तसे त्या काळामध्ये नव्हते. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अब्दालीचं लाखोचं सैन्य परक्रिया आक्रमणचं रोखण्याचं काम त्यांनी केलं होतं. इथल्या तरुणांना माझी एकच हे आहे की बाबा शिंदे घराण्याचा वारसा असेल, इथल्या श्रीगोंद्याचा ऐतिहासिक वारसा आहे, आपल्याला जपला पाहिजे. ऐतिहासिक वारसा जपायचा असेल तर त्यांनी जे कार्य केलं ह्याची सर्वांना माहिती असली पाहिजे आणि ते कोणीतरी वाचलं पाहिजे, कोणीतरी लिहिलं पाहिजे, ह्याची सर्वांपर्यंत माहिती झाली पाहिजे.
श्रीमंत महादजी शिंदे यांच्या वास्तूंचे जतन, संवर्धन व राष्ट्रीय स्मारक व्हावे अशी मागणी यावेळी सर्व इतिहासप्रेमी यांनी केली. श्रीगोंदा येथे अनेक ऐतिहासिक वारसा असलेल्या वास्तू आहेत, परंतु नागरिकांच्या दुर्लक्षामुळे त्या दुर्लक्षित झाल्या असून त्या काळाच्या पडद्याआड जाऊ पाहत आहेत. हे सांभाळणे गरजेचं असल्याचं मत यावेळी सर्वांनी व्यक्त केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.